Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्हा न्यायालय लिपिक संबंधी तुम्हाला पडत असलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या. सर्व माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. तसेच ज्यांनी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तोसुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तसेच टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन व्हा. त्या ठिकाणी आपण बरीच माहिती टाकत असतो. आता सर्वांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लिपिक पदाची टायपिंग परीक्षा कधी होईल? तर सध्या सर्व जिल्हा न्यायालयात लघुलेखक पदाची टायपिंग परीक्षा तसेच मुलाखती चालू आहेत आणि ते साधारणपणे 20-22 तारखेपर्यंत चालणार आहेत. ते झाल्यानंतर लिपिक पदाची टायपिंग टेस्ट होण्याची शक्यता आहे. त्याचे नोटिफिकेशनसुद्धा पुढील काही दिवसामध्ये येण्याचे चान्सेस आहेत. आणि अजून एक तुमचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे टायपिंग परीक्षेच्या दरम्यान Backspace चालू असेल की बंद? याचे उत्तर म्हणजे ठामपणे तुम्हाला कोणीही देऊ शकणार नाही. आपण Backspace बंद आहे अशाच पद्धतीने टायपिंग सराव करावा. Backspace बंद ठेवायचा की चालू हा निर्णय त्या त्या जिल्ह्यातील निवड समिती ठरवेल आणि परीक्षेला बसल्यानंतरच समजेल की Backspace चालू आहे की बंद. सध्या लघुलेखक पदाच्या टायपिंग टेस्ट झाल्या आहेत, त्यात काही जिल्ह्याला Backspace चालू होते तर काही जिल्ह्याला Backspace हे बंद होते आणि काही ठिकाणी स्वतःचे कीबोर्ड देखील वापरण्यास परवानगी होती. त्यामध्ये आम्ही काही जिल्ह्यांची माहिती जी लघुलेखक पदाची टायपिंग परीक्षा झाली आहे त्यातून मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. त्या त्या ठिकाणी Backspace चालू होते की बंद, तसेच कीबोर्ड कोणते होते आणि पॅसेज कशा प्रकारचा होता यासंबंधीची माहिती आपण बघणार आहोत. आणि लघुलेखक या पदासाठी Backspace चालू होता म्हणजे लिपिकलासुद्धा चालू असेलच अशी कोणतीही शाश्वती नाही, काहीही घडू शकते. आता आपण काही जिल्ह्यांची माहिती घेऊया आणि ह्या व्यतिरिक्त अजून कोणत्या जिल्ह्याची तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही ते प्रश्न कमेंट्समध्ये सांगा, आपण ती माहिती घेऊन सांगण्याचा प्रयत्न करेन. आता आपण कमी वेळात जी महत्त्वाची माहिती आहे ती बघूया.
बुलढाणा जिल्हा न्यायालयामध्ये जी लघुलेखक पदाची मराठी टायपिंग टेस्ट झाली, त्यामध्ये तुम्हाला Backspace हा सुरू होता आणि पॅसेज हा लीगल स्वरूपाचा होता आणि नंबर की बंद होते आणि पॅसेजमध्ये शॉर्टकट की वापरण्यासारखा एकच शब्द होता, एका जागेवरती कंस होता, तो आपल्याला इन्सर्टमधून घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. तसेच कीबोर्ड हे डेल कंपनीचे सॉफ्ट बटनाचे होते. आता आपण रत्नागिरी जिल्हा न्यायालयामध्ये लघुलेखक पदाची जी मराठी टायपिंग टेस्ट झाली, त्यामध्ये Backspace हा बंद होता आणि पॅसेज हा जनरल होता आणि शॉर्टकट कीचे शब्द नव्हते, पॅसेजमध्ये अंक नव्हते आणि पॅसेज सोपा होता आणि कीबोर्ड हे डेल कंपनीचे होते. आता पुणे जिल्हा न्यायालयामध्ये झालेली स्टेनोग्राफर पदाची मराठी टायपिंग टेस्टमध्ये Backspace हा बंद होता आणि पॅसेज हा जनरल होता, थोडासा हार्ड लेवल होता, तसेच अंक नव्हते, बरोबर 300 शब्दांचा पॅसेज होता आणि कीबोर्ड हे HPचे होते. शॉर्टकट कीचा एकही शब्द परीक्षेमध्ये आलेला नाही असे ज्यांनी परीक्षा दिलेली आहे त्या विद्यार्थ्याचे मत आहे. ठाणे जिल्हा न्यायालयामध्ये मराठी टंकलेखनासाठी पॅसेज हा जनरल पॅसेज होता आणि Backspace हा सुरू होता, तसेच पॅसेज लेवल ही सोपी होती आणि कीबोर्ड हे डेल कंपनीचे होते. परभणी जिल्हा न्यायालयामध्ये जी लघुलेखक पदाची मराठी टंकलेखन झाली, त्यामध्ये पॅसेज हा लीगल होता आणि Backspace ऑन होता आणि पॅसेज हा मीडियम टू हार्ड होता, तसेच त्यामध्ये तारखांचा समावेश होता, तसेच ब्रॅकेटचा समावेश होता आणि कीबोर्ड हे HPचे होते आणि शॉर्टकट की बंद होती. भंडारा जिल्हा न्यायालयामध्ये लघुलेखक पदाची मराठी टंकलेखन चाचणी झाली, त्याची माहिती. पॅसेज हा जनरल स्वरूपाचा होता, Backspace सुरू होता, पॅसेज लेवल ही मीडियम होती, तसेच नंबर की सुरू होत्या आणि कीबोर्ड हे डेल कंपनीचे होते. जळगाव जिल्हा न्यायालयामध्ये लघुलेखक पदाची जी मराठी टायपिंग टेस्ट झाली, त्यामध्ये Backspace हे सुरू होता, तसेच शॉर्टकट की बंद होती, एकही विचारली नव्हती. तसेच पॅसेज हा लीगल स्वरूपाचा होता आणि कीबोर्ड हे डेल कंपनीचे फ्लॅट बटनाचे होते. जिल्हा न्यायालय नंदुरबार येथे मराठी स्टेनोग्राफर जी चाचणी झाली त्यामध्ये पॅसेज हा जनरल स्वरूपाचा होता, Backspace ऑन होता, तसेच कीबोर्ड हे डेल कंपनीचे फ्लॅट बटनाचे होते. तसेच सांगली जिल्हा न्यायालय जी स्टेनोग्राफरची टेस्ट झाली त्यामध्ये मराठीचा हा पॅसेज जनरल होता, तसेच Backspace सुरू होते, तसेच शॉर्टकट की बंद, शॉर्टकट की असलेले 4 शब्दांचा समावेश होता, पाय मोडून घेणे किंवा इन्सर्टमधून घेणे अशा प्रकारे होता, तसेच तारखांचा समावेश नव्हता. लातूर जिल्हा न्यायालय लघुलेखक टंकलेखन चाचणीची थोडक्यात माहिती. Backspace हा सुरू होता, कीबोर्ड हे डेल कंपनीचे फ्लॅट बटनाचे होते, तसेच पॅसेज हा लीगल होता, तसेच कोड शॉर्टकट की बंद होते. अहमदनगर जिल्हा न्यायालयामध्ये लघुलेखक पदासाठी जी मराठी टायपिंग टेस्ट झाली त्यामध्ये Backspace हा चालू होता, शॉर्टकट कीज बंद होत्या, तसेच डेटचा 2-3 जागेवरती समावेश होता, तसेच कीबोर्ड हे डेलचे सॉफ्ट बटनाचे होते, तसेच पॅसेज लीगल होता. नागपूर जिल्हा न्यायालयामध्ये जी लघुलेखक पदासाठी इंग्लिश टायपिंग टेस्ट झाली त्यामध्ये कीबोर्ड हे डेल कंपनीचे सॉफ्ट बटनाचे होते, तसेच Backspace चालू होता आणि पॅसेज जनरल होता, तसेच पॅसेजची लेवल ही सोपी होती आणि कॉमा फुलस्टॉप हे जास्त प्रमाणात होते असे ज्यांनी आम्हाला माहिती दिली आहे त्या विद्यार्थ्यांचे मत आहे. अमरावती जिल्हा न्यायालय लघुलेखक मराठी टायपिंग टेस्टमध्ये पॅसेज हा लीगल स्वरूपाचा होता, तसेच Backspace सुरू होता आणि कोड बंद होते. कोड असलेला एक पण शब्दाचा समावेश त्यामध्ये नव्हता आणि 2 तारखांचा समावेश होता असे त्या विद्यार्थ्याचे मत आहे. सोलापूर जिल्हा न्यायालय लघुलेखक जी मराठी टायपिंग टेस्ट झाली त्यामध्ये पॅसेज हा लीगल स्वरूपाचा होता, Backspace हे सुरू होते, तसेच स्वतःचा कीबोर्ड वापरण्यास येथे परवानगी देण्यात आलेली होती आणि पॅसेजचा लेवल हे मीडियम स्वरूपाचे होते. ही झाली जिल्हा न्यायालय लघुलेखक पदाच्या टायपिंग टेस्टमध्ये झालेली माहिती, जे की आम्हाला त्या ठिकाणी पेपर दिलेल्या विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. तुम्हाला याचा लिपिक पदासाठी थोडाफार अंदाज येण्यासाठी म्हणून ही सांगितली आहे. अजून तुम्हाला काही जिल्ह्यांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, आपण त्यामध्ये माहिती घेऊन तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आपण इंटरव्ह्यूबद्दलसुद्धा नवनवीन व्हिडिओज बनवणार आहोत. धन्यवाद.